नमस्कार, मी नुपूर आणि आज आम्ही फणस काढणार आहे आमच्या घरी. आज अचानक प्लॅन ठरला आहे हा फणस काढायचा. केसांना खूप तेल वगैरे आहे, त्याच्यामुळे इग्नोर करा. पण मी तुम्हाला दाखवते की आम्ही आमच्या घरी हा फणस खूप लागलं आहे आणि आता ते आम्ही काढणार आहे.
हे आमचं मांजर पण यायला लागले फणस काढायला. तो मांजर पण फणस काढणार आहे.
<laughs> हे असे फणस लागलेत आणि हे आम्ही असे इथं झाकून ठेवलेत फणस, हे कारण एकदम खाली लागले आणि हे असे वर आहेत. हे का बांधताय?
फणस पडला की
अनिल, ढिलं बांधले, ढिलं बांधले, एवढं जवळ बांधू नको.
तिला घे.
ढिलं बांध एकदम.
ए, तिला कॅच कर.
ते नव.
कॅच कर तिला.
चादर इकडे यायला पाहिजे, इकडं अशी चादर इकडे यायला पाहिजे होती माझ्या हिशोबाने अजून. म्हणून तुला शेवटच्या टोकाला बांधते.
नाही.
चल झाडावर चढ,
पडले तर?
नाही पडणार, चल
पडलीच ते पडली.
उठा.
दोनच, हे दोनच काढ.
कोण मी चढू?
काय
मी चढू
कुठं?
कुणीकडे?
वर?
टेरेसवर जा, टेरेसवर काढणार.
कसे काढणार?
टेरेसवर जा, दाखवतो की.
कृपेनं. अजून टाइम आहे ग, एवढं लवकर काय, एवढं लवकर करणार नाही आहे.
इथनंच काढणार आहे.
ठीक आहे, हो येते की इथनं चालतंय.
आधी आम्ही टेरेसवर जाऊन काढणार होतो, पण नंतर आम्हाला आमच्याकडे ही शिडी आहे, तर ही शिडी लावून तिथे या पाटीला कोयता बांधलाय आणि तसं पण काढता येऊ शकतं.
सांगितलं तुला मी ग.
पप्पा पुढे घ्यायला पाहिजे अजून खूप.
वरती वरती कर, हा वरती कर, वरती कर.
मी इथून साईडला.
उठ बाजूला बाजूला पाडा.
हे बाजूला.
खाली पडला शेट.
बस झालं. आजचा जुगाड पूर्ण.
आता जुगाड पूर्ण झालाय आणि हा एक आम्हाला एक मस्तपैकी फणस मिळाला. ये
चिकाना कुठे असेल? खाली कर, खाली कर. हा हा हा, कर खाली.
हा असं
गुंड
हे का करायचं
फिरो
चीक निघून जाण्यासाठी.
असं?
हा, त्याला
हा ओके.
फिरो फिरो. हा, तसं
चीक येतो तो.
किती वेळ?
तसं फिरव, तसं फिरव.
किती वेळ?
हा, झाला आता.
जेवढं येईल तेवढं फिरवायचं तेवढा.
बस, ओके.
बस.
हा बस.
गादीवर ठेव तिथं.
हा भाजीचा फणस आहे.
कसा ओळखायचा भाजीचा फणस का खाली पडला म्हणून?
नाही,
मग
याचे अजून काटे मोठे पिकाला आल्यानंतर याचे काटे असे काट्यामध्ये फाट पडतो की त्यानंतर समजायचे की हा भाजी म्हणजे पिकणार.
हा असे असा.
हा हा
हा.
हा भाजीसाठी काढलेला आहे फणस.